जवळपास आपला एक लाख रुपये फायदा झाल्यासारखा आहे. दोन डोस आणि दोन स्प्रे. आणि खर्च किती आला आपल्याला दोन डोस?
साडे अकरा
साडे अकरा हजारात आपल्याला एक लाख रुपयाचं उत्पादन वाढलं म्हणलं तर एक सरासरी जर काढली तर पैशाच्या दहा पट
उत्पादन.
आहे का नाही? तुमचे जर अकरा हजार सातशे ऐंशी रुपये गेले तर तुम्हाला जवळपास एक लाखाच्या पुढेच पैसे मिळालेले आहेत. म्हणजे पैशाच्या दहा पट आपल्याला उत्पादनात वाढ झाली म्हणाय काय हरकत नाही. सगळ्यांपासून एक नंबरला येणं म्हणजे सोपं नाही. एक नंबरला येण्यासाठी पोरांना सुद्धा खूप काय स्टडी लावी देतात, त्यावेळेस ती मुलं एक नंबर असतात. तसं एक नंबर पिकं आणण्यासाठी सुद्धा खूप काय शेतकरी खूप काय खर्च करीत आहेत, पण तुम्ही फक्त ऍड केलंय काय वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन. तुमच्या मार्गदर्शनात विजय सरांनी असं सांगितलं का तुम्हाला की साहेब आता हे आपलं मार्गदर्शन घेताय ना तर मार्केटमधलं कुठलाही स्प्रे घ्यायचा नाही, कुठलंही वॉटर सोल्युबल सोडायचं नाही, कुठलंही खत टाकायचं नाही आणि मग बघा कसं काय रिझल्ट. असा उलटा सुद्धा आहे का त्यांचा? फक्त त्यांनी काय सांगितलं, साहेब जे स्प्रे घ्या आणि खालनं ड्रिपने सोडा. बरं सोडताना बी नाही सांगितले ताक गुळ गोमूत्र ते टाका, भिजायला टाका, दोन तीन दिवस मुरवान घाला आणि नंतर सोडा. मग गेल्या वर्षी पण तुम्ही ज्यावेळेस प्लॉट धरला आणि तुमचं कटिंग पण झाली आणि गेला पण जे त्यावेळेस तुम्हाला प्लॉट असा हिरवागार दिसत होता
नाही नाही. तेच आता आम्हाला फायदा दिसायला.
की बाग ट्रेस मध्ये गेलेला नाही.
हिरवीगार बाग आहे, एवढा माल जाऊन पण अजून हिरवीगार बाग.
हा, पण आपण जर एक विचार केला की वापरा बायोऑर्गॅनिकला कोण स्वीकारणार आहेत, एक स्पष्टच बोलायचं म्हणलं ज्याला स्वतः कष्ट करीत असताना स्वतःच्या कष्टाला आणि दिलेला त्या प्लॉटमध्ये कुठलंही पीक असताना त्या पिकाला दिलेला वेळ जो आहे तो जर कारणी लागत नसेल, आपल्याला पीक जर अपेक्षित वयानुसार खर्चानुसार जर ते पिकामध्ये डेव्हलपमेंट झालेले दिसत नसेल तर त्यांच्यासाठी वापरा बायोऑर्गॅनिक का तर त्यांच्या कष्टाला नाही देणारे वापरा बायोऑर्गॅनिक चौतीस कंटेंट मधून आहे का तुम्ही टाकलेल्या खतांचं विघटन करणे, अपटेक करणे, उचलून देणे आणि लागू करणे. ते दिसतंय कशा झाडाच्या पाल्याच्या फळाच्या स्वरूपातून आपल्याला दिसतंय की बाबा ह्याच्यामध्ये काहीतरी ताकद आहे. तुम्ही एक पेरू क्षेत्रातले जे काही शेतकरी आहेत, जुने असतील नवीन असतील, तर ह्यांच्यासाठी एक सल्ला संदेश म्हणून तुम्ही एक आपुलकीचा एक संदेश काय देऊ शकता?
हे वापरायला पाहिजे सगळ्या शेतकऱ्यांनी, पेरूवाल्यांनी. झाड ट्रेसमध्ये जात नाही,
झाडं ट्रेसमध्ये जात नाही आणि बागत आल्यानंतर कराम, कारण बाग ट्रेसमध्ये की शेतकरी प्रॉब्लेम
जात बागात बरोबर प्रॉब्लेम. मागच्या वर्षी ह्याच वेळेला आमच्या ह्या पूर्ण सात वेळी सगळ्या अशा पिवळ्या पडल्या मागच्या वर्षी.
पिवळ्या पाल्या
त्यावेळेला सात आठ टन माल गेला. ह्या वेळेला तेरा टन जाऊन बी अजून बाग व्यवस्थित.
म्हणजे पिवळसरपणा नाही.
चालेल.
म्हणजे एक तुमच्याकडून आपल्या शेतकरी मित्रांना संदेश घेण्यासारखा आहे, बाग पूर्ण तुटून जाऊन ट्रेसमध्ये आलेली नाही. बाकीच्यांच्या जर बागा बघितल्या तर बाग तुटल्यानंतर ट्रेसमध्ये असती, सरांची बाग ट्रेसमध्ये नाही. प्लस पॉईंट सगळ्यांपासून पाच रुपये रेट वाढून भेटला, एक दोन टनांनी वाढ झाली आणि फक्त दोन डोस सोडल्यात. आता तुमची ही पहिल्यापासून छटणीपासून वापरण्याची इच्छा आहे का आता जसं मधनं घेतलं तसंच?
पहिल्या पहिल्यापासून वापरणार
हा, म्हणजे पहिल्यापासून का तर एक तुम्हाला शेवट का होईना मधनं का होईना एक अनुभव भेटला, तर आता पहिल्यापासून वापरायचा.
सर्व वापर.
आता आपण तोट्यात जात नाही, याची साक्षात्कार आपल्याला भेटलाय. मग किती वेळा हा बघायचा, एक वेळा बघितलं बस झालं, आहे का नाही? साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
शिवाजी अशोक माळी, मुक्काम पोस्ट तालुका जिल्हा सांगली.
ओके, आता बघा, तुम्ही ज्यावेळेस आपले तुमच्याकडं आमचे विजय वाघमोडे सर आलते, ज्यावेळेस आलते त्यावेळेस त्यांनी फोटो काढून घेतला तुमचा, बरोबर आहे का? आणि ज्या लोकेशनला फोटो काढला त्याच लोकेशनला आपण उभा आहे का दुसरीकडे?
तिथेच उभं आहे.
आजची तारीख काय बरोबर?
सात डिसेंबर चोवीस.
दोन हजार चोवीस. आणि ते ज्यावेळेस तुमच्याकडे आलते त्याची तारीख तुमच्या मोबाईलमध्ये आहे. ते आपण ह्या व्हिडिओच्या ह्याच्यामध्ये आपण त्यांनी तुमच्याकडे आलेला फोटो, तुम्ही इथं थोडीशी बारीक बारीक झाडं राहिलेली आहे, ती पाठीमागे मोठी झाडं, त्या साईडला तुमचे आंबे वगैरे आहेत, त्या फोटोमध्ये बऱ्यापैकी दिसतंय. पाठीमागचं नाही लोकेशन, म्हणजे थोडीशी झाडं बारीक आहेत आणि हीच झाडं मोठी असं दिसतंय. तर आता तुम्ही ही वापरा बायोऑर्गॅनिकचे जे मार्गदर्शन विजय वाघमोडे सरांच्या माध्यमातून वापरलं, आणि ही जी माहिती तुम्हाला कोणाकडून कशी एक तुमच्यापर्यंत कशी पोहोचली?
ते आमचे मामा वापरत होते आणि
मामा वापर, मामांनी सांगितलं की बाबा वापरा बायोऑर्गॅनिकचं चांगलं आहे, त्यांनी वापरला असेल त्यावेळेस तुम्हाला सांगितलं असेल जे काय आहे. मग मला काय म्हणायचं, तुम्ही ज्या वेळेस हा एक वापरण्याचा निर्णय घेतला आणि तुम्ही वापरलं पण अगदी, ही आता वापरून किती महिने झाले?
तिसरा महिना आता होतो.
तिसरा महिना आहे. किती डोस गेले आपल्या पेरूला?
दोन डोस घेतले.
दोन डोस गेले. आणि स्प्रे किती झाले आपले?
दोन
दोन स्प्रे. तुमचा बहार तुटून गेलेला आहे.
दोन
आता हे चुकून राहिलेले फळ आपण मुद्दाम आपल्या व्हिडिओमध्ये लावायसाठी एक हातात घेतलं. तसा तुमचा अगदी नव्याण्णव टक्के माल तुटलेला आहे, एक टक्के कुठतरी कुठतरी चुकून राहिलेला आहे किंवा बारीक असं म्हणून ठेवलेला आहे, बरोबर आहे ना? तुम्ही गेल्या वर्षी जो ह्याचा एक उत्पादन काढलं तर त्याचं तुम्हाला एक किती टनाच्या आसपास निघाल? बरोबर
गेल्या वर्षी आत्ता निघाले पहिल्या
आठ टन निघाल. ह्या वर्षी किती निघाला आपला?
ते आत्ता निघाले.
तेरा टन निघाला. आता ज्यावेळेस मार्केटचा रेट जो पण चाललेला होता त्यावेळेस आता तुम्हाला हे वापरल्यामुळे एक असा वेगळा रेट काय तुम्हाला जाणवला का एक्स्ट्रा?
बाकीच्यांपेक्षा एक पाच रुपये जादा आहे.
म्हणजे बाकीच्यांचं हा कलर आणि शायनिंग मुळे.
कलर शायनिंग.
पण कलर आणि शायनिंग मुळे फक्त तुम्ही दोन स्प्रे घेतले, ती बी फॉर्म लावलेला असताना झाडावर स्प्रे झाले
शेवट शेवटच्या दोन टप्प्यात
आहे का नाही? म्हणजे झाडावर स्प्रे झाला ना, तुम्ही फॉर्म लावलेला असाल ना त्यावेळेस, फॉर्म लावलेला असताना झाडावर स्प्रे झाला तरी पण तुम्हाला एक जाणवलं की कलर आणि क्वालिटी त्याला चांगली मिळाल्यामुळं मार्केटमध्ये सगळ्यांपासून तुम्हाला पाच रुपये रेट वाढून भेटला.
फोम फोम होतो त्याला. कलर हजार
आपला माल किती गेला? तेरा टन.
तेरा
जरा बरं गणित, तेरा टन गुणिले फक्त हम्म
पासष्ट पासष्ट
पासष्ट होत आहे, तेरा पाच पासष्ट, बरोबर, तेरा गुणिले पाच म्हणजे आपल्याला जवळपास म्हणजे एक सरासरी आपण जर काढलं तर पासष्ट हजार रुपयाचं नुसतं पाच रुपये रेट एक्स्ट्रा भेटला त्याचं आपल्याला थोडक्यात भेटलं. मी म्हणतो पासष्टच्या जागी आपण पन्नासच पकडू तरी बी, पासष्ट सुद्धा वरचे पंधरा जाऊ दे, मी म्हणतो एक लमसम पन्नास हजार.
पन्नास पन्नास.
आणि तुमच्या अंदाजाने आता हे जर वापरलं नसतं तर किती टन निघाला असतं?
मला एक दोन टन कमी निघाला.
कमी निघाले असते. म्हणजे तो पण आपण जर दोन टन ह्या हिशोबात पकडला जो काय मार्केटचा रेट आहे तर तिथं पण आपले एक पन्नास हजार वीस हजार जे काय त्यावेळेचा मार्केट रेट होता त्यानुसार तिथे ते पैसे आपले वाढतात.
पन्नास हजार.
म्हणजे जवळपास आपला एक लाख रुपये फायदा झाल्यासारखा आहे. दोन डोस आणि दोन स्प्रे. आणि खर्च किती आला आपल्याला दोन डोस?
साडे अकरा
साडे अकरा हजारात आपल्याला एक लाख रुपयाचं उत्पादन वाढलं म्हणलं तर एक सरासरी जर काढली तर पैशाच्या दहा पट
उत्पादन.
आहे का नाही? तुमचे जर अकरा हजार सातशे ऐंशी रुपये गेले तर तुम्हाला जवळपास एक लाखाच्या पुढेच पैसे मिळालेले आहेत. म्हणजे पैशाच्या दहा पट आपल्याला उत्पादनात वाढ झाली म्हणाय काय हरकत नाही. मग मला काय म्हणायचंय, तुम्ही तुमच्या मामांच्या थ्रू हे मार्गदर्शन घेतलं, विजय सर तुमच्याकडे फोन केला आले. हे जे आपलं व्हिडिओ काढण्याचे एक कारण आहे की अनेक शेतकरी आपल्या मार्केटमध्ये प्रत्येक पीक पेरू असन, केळी असन, द्राक्ष, डाळिंब, टमाटर, कारलं, दोडका, वांग कुठलं पण असेल, तर आज आपला शेतकरी थोडक्यात हरला जातोय कुठं. एक सांगायचं म्हणलं तर आपण आपल्या पद्धतीने शेती करतोय काका, पण आपल्या प्रत्येक शेतकऱ्याची शेती करत असताना जे काही सक्सेस शेतकरी आहेत त्यांना जाणवतं की बाबा काय काय वेळेस काय काय केलं पाहिजे, त्यावेळेस ते ते करून ते सक्सेस आहेत. पण जे काही नवीन शेती करायला सुरुवात केलेली आणि नवीन शेती करत असताना कुठल्या खताची कुठल्या कशाचं काय काय कुठल्या टायमिंगला केलं पाहिजे याचा ज्यावेळेस ताळमेळ लागत नाही आणि खर्च अनठाईन होतो आणि उत्पादन अपेक्षित निघत नाही, त्यावेळेस गणित जुळत नाहीत आणि शेती करायला नको वाटते. आणि आज तर असं झालंय, आम्हाला एक जाणवतंय आज आम्ही मार्केटमध्ये रोज आहे की अनुभवी शेतकरी सुद्धा जे खूप वर्षापासून शेती करतात त्यांचा पण आज असा एक शब्द यायला लागलाय, साहेब आम्ही जे आमच्या रेग्युलर पद्धतीने शेती करतो त्या पद्धतीने ज्या पद्धतीने आम्ही मागच्या एक पाच दहा वर्षात उत्पादन काढत होतो त्या पद्धतीने आमचा खर्च वाढून उत्पादन त्या पटीत निघा नाही. त्या शेतकऱ्यांनी सुद्धा ज्या वेळेस हे वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन स्वीकारलं त्या शेतकऱ्यांनी सुद्धा आपल्याकडे मुलाखती आहे का की त्यांना एक जाणीव झाली की साहेब हे खरंच शेतकऱ्यांसाठी एक वरदान आहे म्हणा काय हरकत नाही असं शेतकरी बोलतात. कारण आपल्या शेतकऱ्यांचं इथं आपलं भवितव्य कुठे आहे बघा. तुम्ही आता उदाहरणार्थ हे घडीभर आपण वापरा बायोऑर्गॅनिक विजय सर तुमच्याकडे आले, मामांनी सांगितलं, थोडंसं साईडला ठेवलं तर एक दोन टन माल कमी निघणार. बरं निघालेला माल एक दोन टन कमी निघणार म्हणजे तुम्हाला तो माल पण तसंच क्वालिटीचा निघणार. मार्केटला गेला मार्केटच्याच रेटने विकला म्हणजे सगळ्यांपासून पाच रुपये भारी, म्हणजे मी म्हणतो आपला पोरगा वर्गात एक नंबर आल्यासारखा. म्हणजे आपला पोरगा आपण शाळेत घातला त्यात एक पन्नास सत्तर विद्यार्थी आहेत, त्यात एक नंबरला आला म्हणजे आज तुम्ही मार्केटमध्ये सगळ्यापासून पाच रुपये असला म्हणजे एक नंबर झाला ना आपलं. मग मला काय म्हणायचं, सगळ्यांबरोबर विकलं गेलं, सगळ्यांपासून एक नंबरला येणं म्हणजे सोपं नाही. एक नंबरला येण्यासाठी पोरांना सुद्धा खूप काय स्टडी लावी देतात, त्यावेळेस ती मुलं एक नंबर असतात. तसं एक नंबर पिकं आणण्यासाठी सुद्धा खूप काय शेतकरी खूप काय खर्च करीत आहेत, पण तुम्ही फक्त ऍड केलंय काय वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन. तुमच्या मार्गदर्शनात विजय सरांनी असं सांगितलं का तुम्हाला की साहेब आता हे आपलं मार्गदर्शन घेताय ना तर मार्केटमधलं कुठलाही स्प्रे घ्यायचा नाही, कुठलंही वॉटर सोल्युबल सोडायचं नाही, कुठलंही खत टाकायचं नाही आणि मग बघा कसं काय रिझल्ट, असा उलटा सुद्धा आहे का त्यांचा?
फक्त त्यांनी काय सांगितलं, साहेब जे स्प्रे घ्या आणि खालनं ड्रिपने सोडा. बरं, सोडताना बी नाही सांगितले ताक गुळ गोमूत्र ते टाका, भिजायला टाका, दोन तीन दिवस मुरवान घाला आणि नंतर सोडा. त्या म्हणीप्रमाणे आपली वापरा बायोऑर्गॅनिक काम करत नाही. आता ह्याच्यामध्ये चौतीस कंटेन आहेत, हे अन्नद्रव्याने तृप्त करतं पिकाला. तुम्हाला ही ज्या वेळेस आता आपला बाग पूर्ण कटिंग झालेला आहे, तुमच्या बरोबरच्या ज्यांच्या काय बागा कटिंग झालेल्या आहेत, आता थोडंसं पूर्ण प्लॉटवरती कॅमेरा फिरवा की बाग ज्या वेळेस आपण कटिंग होती, पूर्ण माल म्हणजे आपला जातो आणि आपण हार्वेस्टिंगला सोडतो, त्यावेळेस बागाची परिस्थिती कशी असते
पूर्ण हे स्ट्रेसच जाते.
प्रेसमध्ये, म्हणजे पाला पिवळा पडतो आणि झाड आपल्याला असं सुकट वाटतं, बरोबर आहे का नाही?
ते वर्षाला होते.
वर्षाला होते. मग गेल्या वर्षी पण तुम्ही ज्यावेळेस प्लॉट धरला आणि तुमचं कटिंग पण झाली आणि गेला पण, त्यावेळेस तुम्हाला प्लॉट असा हिरवागार दिसत होता
नाही नाही तेच आता आम्हाला फायदा दिसायला.
की बाग ट्रेस मध्ये गेलेला नाही.
हिरवीगार बाग आहे, एवढा माल जाऊन पण अजून हिरवीगार बाग.
हा, आता ही साधारण ह्या पेरूचं वजन किती येईल
एक किलोचे एक किलो ही चारशे ग्राम.
तुमच्या हातातल्याच किती येईल? आहे का? एक अंदाज आहे की काट्यावर टाकले मी म्हणतो तिकडे तिकडे दाफा म्हणून तो पार्ट वेगळा आहे, पण एक अंदाज का म्हणतोय आपण की तुमचं आज अशी साईज अशी साईज तुम्ही काढली विकली, बरोबर आहे का नाही? आणि अशी साईज जात असताना ज्यावेळेस फळ त्या झाडातलं स्टोरेज सगळं ओढून घेतं त्यावेळेस ती झाड पूर्ण वीकनेस मध्ये जातं आणि त्याच वेळेस आपण त्याला विश्रांती काळ देत असतो. म्हणजे कारण ज्यावेळेस माल तुटलेला असतो त्यात काय स्टोरेज तयार नसतं, म्हणून आपण स्टोरेज तयार करण्यासाठी विश्रांती काळ. आणि विश्रांती काळात जर बाग ट्रेस मध्ये गेली आणि परत दराच्या टायमाला जर बाग जाग्यावर नसली आलेली तर आपण त्या बागाकडून आशा काय करायची?
बरोबर होतच नाही, सेटिंग होत नाही पण
हा, तीच की आता समजा तुम्ही कटिंग बी केली, बाग तर ट्रेस मध्येच राहिली आणि तुम्ही कटिंग केली, बाग धरली, पाणी पिणी खतं वगैरे टाकून सगळं धरली, पण ज्यावेळेस त्याची कळी निघणार आहे त्यावेळेस कळी बी निघणार, पण कळी ड्रॉपिंग होणार, गाळणार. मग तुम्हाला काय जाणवणार? आपण बी बाकीच्या सारखे दोन महिने चार महिने विश्रांती ठेवली, बाग आपल्या इतरांपासून माल सेटिंग कमी झाली.
सेटिंग कमी
पण आता तुम्हाला आणखी एक जाणवण, आता एक जाणवलं तुम्हाला कुठलं की आपला बाग तुटून गेलेला आहे आणि आपली बाग ट्रेसमध्ये नाही, म्हणजे हा एक प्लस पॉईंट एक रिझल्ट भेटलाय, रेटमध्ये एक प्लस पॉईंट रिझल्ट भेटलाय, दोन टनाच्या आसपास एक उत्पादन वाढलंय.
माल वाढला
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी प्लस पॉईंटच्या विचारात घ्यायसारख्या. म्हणजे ह्या विचारात घेऊन जर आपण असं म्हणलो, तुम्ही ज्या तुमच्या मनात असं एक शंका झाली, साहेब आम्ही आमच्या पद्धतीने बी शेती करायची, तुमचं बी हे मार्गदर्शन ऍड करायचं, साहेब खर्च वाढतो. तर आता खर्चावर जर बोलायचं झालं तर फक्त फुकटचं पाणी फिल्टर करून बाटलीत भरलं जातं. ती काही केवढ्याला बॉटल आहे बिसलरीची, ती पाणी किती कुठून आणलं त्यांनी? डोंगरात कुठून आणलं? डोंगरात कुठून आणलं? हाय तीच फिल्टर करून घेतलं.
आहे तेच करून द्यायचं.
त्यासाठी वीस रुपये देतोय आपण, कशासाठी? फिल्टर प्यायसाठी. मग जर आपण जर बारीक विचार केला तर आपण मार्केटमधल्या काहीच गोष्टी महाग करू शकत नाही, स्वस्त करू शकत नाही. पण वापरा बायोऑर्गॅनिक बद्दल जर विचार केला महाग आणि स्वस्त, तर मग ज्यावेळेस बाग ट्रेसमध्ये जातो, ज्यावेळेस बाग प्रॉब्लेम मध्ये येतो, ज्यावेळेस झाडाला मर सुरुवात होते, ज्यावेळेस कळी सेटिंग होत नाही, अनेक काय काय प्रॉब्लेम आहेत त्याच्यावर किती पण बोललं तरी कमी. मग हे ज्यावेळेस कुठल्याही शेतकऱ्यांना कुठल्याही बागाला प्रॉब्लेम येतो किंवा कुठल्याही व्हेजिटेबलला, त्यावेळेस खर्च करू का नको म्हणून आपल्याला कोणालाच विचारता येत नाही आणि कोणाला असं म्हणता येत नाही आता मी प्लॉट केलाय आणि आता ह्याच्यावर तर असा प्रॉब्लेम आलाय, मी काय फवारणी करू शकत नाही, माझा प्लॉट तर आला पाहिजे बाबा, मी इतकं महाग कसं काय काय आहे कसं काय सुरू, तर आपण शेती करू शकत नाही, स्पष्ट बोलायचं म्हणजे. पण आपण जर एक विचार केला की वापरा बायोऑर्गॅनिकला कोण स्वीकारणार आहे, एक स्पष्टच बोलायचं म्हणलं, ज्याला स्वतः कष्ट करीत असताना स्वतःच्या कष्टाला आणि दिलेला त्या प्लॉटमध्ये कुठलंही पीक असताना त्या पिकाला दिलेला वेळ जो आहे तो जर कारणी लागत नसेल, आपल्याला पीक जर अपेक्षित वयानुसार खर्चानुसार जर त्या पिकामध्ये डेव्हलपमेंट झालेली दिसत नसेल तर त्यांच्यासाठी वापरा बायोऑर्गॅनिक आहे. का तर त्यांच्या कष्टाला नाही देणारे वापरा बायोऑर्गॅनिक चौतीस कंटेंट मधून आहे. का तुम्ही टाकलेल्या खतांचं विघटन करणे, अपटेक करणे, उचलून देणे आणि लागू करणे. ते दिसतंय कशा झाडाच्या पाल्याच्या फळाच्या स्वरूपातून आपल्याला दिसतंय की बाबा ह्याच्यामध्ये काहीतरी ताकद आहे. तुम्ही एक पेरू क्षेत्रातले जे काही शेतकरी आहेत, जुने असतील नवीन असतील, तर ह्यांच्यासाठी एक सल्ला संदेश म्हणून तुम्ही एक आपुलकीचा एक संदेश काय देऊ शकता?
हे वापरायला पाहिजे सगळ्या शेतकऱ्यांनी, पेरूवाल्यांनी. झाड ट्रेसमध्ये जात नाही,
झाडं ट्रेसमध्ये जात जात आणि बागत आल्यानंतर कराम, कारण बाग ट्रेसमध्ये की शेतकरी प्रॉब्लेम त्या टेन्शन येतं ते कोणाला सांगायसारखं नसतं.
बागात बरोबर प्रॉब्लेम
त्या टेन्शनवर इथं बरीच जण मग संध्याकाळच्या झोपताना घ्यावं लागतं, पर्याय नाही काय, म्हणजे मुद्दाम कोणी घेत नाही पण पर्याय नाही काय.
बरोबर
मग मला काय म्हणायचंय, ही घेऊन टेन्शन कधीच जाणार नाही, पण वापरा घेऊन टेन्शन मध्ये कधी येणार.
टेन्शन
मला वाटतं आता बाकीच्यांना काय वाटतं ह्याच्याबद्दल आपण, कारण कोणाचं मन काय आपण काय देऊ नाही जाणून घ्यायला, आपण जे आहे ते दावण्याचा प्रयत्न करतोय.
बरोबर.
समजणे वालों की इशारा काफी. आपण एवढं सगळं बोलून जे काय आपण उल्लेख पण काय ह्याचा केला, आपण लोकेशनला उभा आहे. मला काय म्हणायचं, इथं थोडीशी पिवळच झाड आहे, त्याच्या पाठीमागे जर कॅमेरा नुसता फिरवला फिरवाय असा किती काळू केलं, तर आपण तिथं उभं राहिलोय का? आपल्याला दावायचं जसं आहे तसं, आणि जसं आहे तसं ज्याला धावतोय त्याला पटन ते आपले
मागच्या वर्षी ह्याच वेळेला आमच्या ह्या पूर्ण सात वेळी सगळ्या अशा पिवळ्या पडल्या मागच्या वर्षी.
पिवळ्या पाल्य
त्यावेळेला सात आठ टन माल गेला. ह्या वेळेला तेरा टन जाऊन बी अजून बाग व्यवस्थित
म्हणजे पिवळसरपणा नाही.
चालेल.
म्हणजे एक तुमच्याकडून आपल्या शेतकरी मित्रांना संदेश घेण्यासारखा आहे, बाग पूर्ण तुटून जाऊन ट्रेस मध्ये आलेली नाही. बाकीच्यांच्या जर बागा बघितल्या तर बाग तुटल्यानंतर ट्रेस मध्ये असती, सरांची बाग ट्रेस मध्ये नाही. प्लस पॉईंट सगळ्यांपासून पाच रुपये रेट वाढून भेटला, एक दोन टनांनी वाढ झाली आणि फक्त दोन डोस सोडल्यात. आता तुमची ही पहिल्यापासून छटणीपासून वापरण्याची इच्छा आहे का आता जसं मधनं घेतलं तसंच?
पहिल्या पहिल्यापासून वापरणार
हा, म्हणजे पहिल्यापासून का, तर एक तुम्हाला शेवट का होईना मधनं का होईना एक अनुभव भेटला, तर आता पहिल्यापासून वापरायचा.
सर्व वापर
आता आपण तोट्यात जात नाही, याची साक्षात्कार आपल्याला भेटलाय. बरं, किती वेळा हा बघायचा, एक वेळा बघितलं बस झालं, आहे का नाही? तर हे मार्गदर्शन घेऊन तुम्ही समाधानी.
समाधान.
तर ह्या तुमच्या प्लॉटवरती जे काय आमचे समाधान भगत सर टेंभुर्णीवरून आलेले आहेत, तसंच तुम्हाला टायमिंगला येऊन व्हिजिट दिली आणि आमच्या वापरा बायोऑर्गॅनिकचं जसं वापरून जसं काय प्लॉटमध्ये बदल झाले ही माहिती आपल्या पेरू क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही सांगितली दोघांनी मायलेकांनी, त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीकडून तुमचं मनापासून खूप खूप साहेब धन्यवाद.